बऱ्या वेळा असं वाटतं की मन खूप भारलेलं आहे, चिंता, दुःख, अपयश, नातेतील गोंधळ किंवा कामाचा ताण, आणि आपण कुठून सुरू करावं हेच कळत नाही. मनाचं ओझं हलकं करणं केवळ ऑप्शनल नाही, तर आवश्यक आहे, कारण Mental Peace आणि Emotional Balance याशिवाय आपण आयुष्यात फॉरवर्ड मोशन घेत नाही. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि Personal Growth यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. आज आपण चर्चा करणार आहोत की मनाचं ओझं हलकं कसं करायचं आणि त्यातून आपण स्वतःला मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग कसं बनवू शकतो. मन हलकं करण्यासाठी पहिलं स्टेप आहे भावना एक्नॉलेज करणं. बऱ्या वेळा आपण आपल्या मनातली भावनाही दाबतो, राग, निराशा, सॅडनेस, अँझायटी, आणि ते ओझं दिवसेंदिवस वाढवतं. हे लक्षात ठेवा की भावना एक्नॉलेज करणं म्हणजे त्यात गुंतणं नाही, तर त्यांना ओळखणं आणि त्यांच्यावर कंट्रोल मिळवणं आहे. जर्नलिंग, रिफ्लेक्शन किंवा ट्रस्टेड व्यक्तीशी बोलणं यात खूप मदत करतं. दुसरं महत्त्वाचं स्टेप आहे Self-Care आणि स्मॉल ब्रेक्स. मन जरी मेंटली स्ट्रेस्ड असेल तरी फिजिकल Self-Care किंवा मिनी ॲक्टिव्हिटीमध्ये एंगेज झाल्यावर मन हलकं होतं. Meditation, deep breathing, nature walk, music किंवा क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीज हे माइंड रिसेट करतात आणि टेन्शन दूर करतात. मी स्वतःच्या अनुभवातून सांगू शकते की एखाद्या स्ट्रेसफुल दिवसानंतर फक्त दहा पंधरा मिनिटाचं माइंडफुल ब्रीदिंग सेशनने माझा मनाचा भार नक्कीच हलका झाला. तिसरा म्हणजे नेगेटिव्ह थॉट्स रिप्लेस करणं. जेव्हा आपण सतत चिंता, कंपॅरिझन किंवा सेल्फ ब्लेममध्ये अडकतो, तेव्हा मनाचं ओझं वाढतं. त्याऐवजी पॉझिटिव्ह एफर्मेशन्स वापरायला हवेत. मी केपेबल आहे, मी जे काही करू शकतो ते करतोय, हे सिच्युएशन टेम्पररी आहे. हे स्मॉल शिफ्ट्स मन शांत करतात आणि फोकस रिस्टोर करतात. मन हलकं करण्यासाठी फिजिकल मूव्हमेंट देखील आवश्यक आहे. एक्सरसाइज, योगा, स्ट्रेचिंग किंवा शॉर्ट वॉक यामुळे बॉडीमध्ये एन्डॉर्फिन्स रिलीज होतात, जे मूड अपलिफ्ट करतात आणि Stress कमी करतात. मन आणि शरीर हे एक सिस्टम आहे. दोघांचं बॅलन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सपोर्ट सिस्टम. एखाद्या ट्रस्टेड फ्रेंड, मेंटॉर किंवा फॅमिली मेंबरसोबत बोलणं मन हलकं करतं. आपली प्रॉब्लेम्स शेअर केल्यावर पर्स्पेक्टिव्ह बदलतो, सोल्युशन्स दिसायला लागतात आणि लोनलीनेस कमी होते. मी स्वतःच्या अनुभवातून सांगते की एखाद्या डिफिकल्ट फेजमध्ये मी जेव्हा माझ्या मित्राला बोलले, तेव्हा फक्त रिलीफच मिळालं, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची क्लॅरिटी देखील मिळाली. मन हलकं करण्यासाठी रिफ्लेक्शन आणि ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस देखील उपयोगी आहे. दिवसातले छोटे पॉझिटिव्ह मोमेंट्स, अचीवमेंट्स किंवा थँक्सफुल थॉट्सवर लक्ष देणं मनाला हलकं करतं. जेव्हा आपण आयुष्यातल्या स्मॉल जॉईजकडे पाहतो, तेव्हा नेगेटिव्ह थॉट्स फेड होतात आणि इनर पीस वाढतो.
शेवटी मनाचं ओझं हलकं करणं म्हणजे कॉन्शियस एफर्ट, अवेअरनेस आणि पेशन्सचा संगम आहे. Mindfulness, self care, positive thoughts, movement, support system, reflection हे सारे स्टेप्स एकत्र करताच आपण मेंटली आणि इमोशनली स्ट्रॉंग बनतो आणि जीवनात प्रत्येक चॅलेंज सहज हँडल करू शकतो. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. कमेंटमध्ये नक्की सांग, शेवटचं तुला मन खूप भारलेलं वाटलं तेव्हा तू काय केलंस आणि ते कसं हलकं झालं? तुझ्या अनुभवातून इतरांनाही इन्स्पिरेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.